हाय फ्रेंड्स, बघा आपण इंग्लिश वाचन ही सिरीज पूर्ण करतोय. आतापर्यंत आपण बरेच व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. याच्यापूर्वीचे व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन त्या ठिकाणी पाहू शकता. बघा, आजचा जो आपला टॉपिक आहे तो आहे की ओ या अक्षराचा उच्चार कसा काढायचा. ओ या अक्षराचा उच्चार कसा काढायचा, ओचा उच्चार. बघा, नियम क्रमांक एक. नियम क्रमांक एक काय आहे की दोन कॉन्सोनंट, दोन कॉन्सोनंट आणि याच्यामध्ये जर ओ आलं तर याचा उच्चार आपण एक काना आणि अर्धा चंद्र जो असतो वरती याच्यासारखा काढला जातो, म्हणजेच अ प्रमाणे काढला जातो. अ. दोन कॉन्सोनंट आणि त्याच्यामध्ये ओ आलं तर उच्चार काय काढायचा, एक काना आणि अर्धा चंद्र म्हणजे अ असा काढला जातो. जसं की बघा काही शब्द cot, log, fog, pot, hot, top याप्रमाणे. कॉट, क कला काना आणि त्याच्यावरती अर्धा चंद्र कॉ आणि ट, कॉट अशा प्रकारे. तर हा नियम तुम्हाला समजला असेल, ठीक आहे. बघा पुढे नियम क्रमांक दोन. नियम क्रमांक दोन काय आहे की शब्दामध्ये ओ नंतर जर वाय आलं, ओ नंतर जर वाय आलं तर उच्चार हा अ आणि य असा काढला जातो, अ य किंवा एक काना अर्धा चंद्र आणि य असा. जसं की बघा या ठिकाणी बॉय, ओ आणि वाय आले म्हणून बॉय, जॉय, लॉय, य ल, लॉयल, टॉय, रॉय या प्रकारे. ठीक आहे, हे समजलं असेल. नियम क्रमांक दोन काय आहे, जर शब्दामध्ये ओ आणि वाय आलं तर उच्चार ऑय असा काढला जातो. बॉय, जॉय, लॉयल, टॉय आणि रॉय. बघा पुढे आहे नियम क्रमांक तीन. नियम क्रमांक तीन काय आहे की जर शब्दामध्ये ओ आणि आय आलं, शब्दामध्ये ओ आणि आय आलं तर उच्चार हा ऑय असा काढला जातो, अ आणि ई, ऑय. ठीक आहे, जसं की बघा बॉय, बॉय आणि ल, बॉयल, चॉय चॉय स चॉईस, कॉय कॉय न कॉइन, हॉय हॉयस्ट हॉइस्ट, सोय सोय ल सॉइल, मॉय मॉय स्ट मॉइस्ट. ठीक आहे, तर हे काही शब्द आहेत जे की तुम्ही लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचा नियम आहे की शब्दामध्ये जर ओ आणि यू आलं, शब्दामध्ये जर ओ आणि यू आलं तर उच्चार हा आ उ असा काढला जातो, आ उ. जसं की बघा शब्द डाऊ, शब्दामध्ये काय आलंय ओ आणि यू, डाऊ आणि ट. बघा बी सायलेंट आहे, सायलेंटच्या नियमामध्ये आपण तो पाहू की का सायलेंट राहतो. डाऊ डाऊ ट, काऊ काउंट काउंट, राऊ ड राऊंड, वाऊ आणि ड वाउंड, साऊ साऊ आणि ड साऊंड, माउंट माउंट. ठीक आहे, अशा प्रकारे हे काही शब्द आहेत, लक्षात ठेवा. बघा M O U N T mount. पुढे बघा पुढचा नियम आहे की जर शब्दामध्ये ओ नंतर कॉन्सनंट सोडून ओ नंतर कॉन्सनंट सोडून ई आलं, बघा कॉन्सोनंट काय आहे हे आपण मागू बघा कॉन्सनंट काय आहे हे आपण मागे पाहिलेलंच आहे. तुम्ही जर सुरुवातीपासून व्हिडिओज पाहत असाल तर तुम्हाला ते सांगण्याची गरज नाही. ओ नंतर एक कॉन्सोनंट सोडून जर ई आलं तर उच्चार हा ओ असा काढला जातो. ओचा उच्चार काय काढला जातो, ओ असा, म्हणजेच एक काना आणि एक मात्र्याप्रमाणे काढला जातो. जसं की बघा या ठिकाणी ओ आलेला आहे, एक अक्षर सोडून एक अक्षर कुठलं कॉन्सोनंट सोडून ई आलेला आहे, म्हणजे ब बला एक काना एक मात्रा बो आणि न शेवटी ई आला तर सायलेंट राहतो, आपण ईच्या नियमामध्ये पाहिलेला आहे. बो न, हो ल, रोप, को न, मोल, सोल, डोम, नोज, रोज. तर हे काही शब्द आहेत. ठीक आहे, काय पाहिलं की ओ नंतर एक कॉन्सोनंट सोडून जर ए आलं तर उच्चार काय काढायचा, एक काना एक मात्र्याप्रमाणे म्हणजे ओ प्रमाणे काढायचा. ठीक आहे, इथपर्यंत. पण ह्याला काय अपवाद आहेत, याला काय अपवाद आहेत, काही असे शब्द आहेत की ज्यांचा हा नियम ज्या ठिकाणी लागू होत नाही. जसं की शब्द बघा, सम, सम कॉन्सोनंट ओ आले, कॉन्सोनंट आले आणि त्याच्यानंतर ए आले, पण आपण याला सोम नाही वाचत, काय वाचतो, सम. डन, कम, नन, लव. तर हे काही शब्द आहेत, लक्षात ठेवा. आता पुढे बघा, पुढचा नियम आहे की शब्दात जर ओ आणि य आलं, ओ आणि ए, तर उच्चार हा एक काना एक मात्रा म्हणजे ओ प्रमाणे काढला जातो. जसं की बोट, लोन, कोट, रोड, गोट, टोड या प्रकारे. ठीक आहे, हा नियम पण तुम्ही लक्षात ठेवा. काय पुढे बघा, पुढचा नियम आहे की शब्दामध्ये जर शेवटी ओ आलं, शब्दामध्ये जर शेवटी ओ आलं, हा शब्द आहे त्याच्या शेवटी ओ आलं तर उच्चार हा एक काना एक मात्र्याप्रमाणे काढला जातो. जसं की हॅलो, हिरो, मेट्रो, डेमो, लुडो अशा प्रकारे. ठीक आहे, हे काही शब्द आहेत, लक्षात ठेवा. शब्दात जर शेवटी ओ आलं तर उच्चार एक काना एक मात्रा म्हणजेच ओ प्रमाणे काढला जातो. ठीक आहे, हे तुम्हाला समजलं असेल. आता बघा पुढचा नियम. नियम आहे की शब्दामध्ये जर ओ आणि डब्ल्यू आलं तर उच्चार हा ह्या ओ आणि डब्ल्यूचा एकत्रपणे एक काना एक मात्रा म्हणजे ओ प्रमाणे काढला जातो. ठीक आहे, शब्दामध्ये जर ओ आणि डब्ल्यू आलं तर याचा उच्चार एक काना एक मात्र्याप्रमाणे काढला जातो ह्या दोघांचा मिळून. जसं की बघा शब्द आहे स्नो, स ला न जोडलंय आणि त्याला एक काना एक मात्रा, ओ डब्ल्यू म्हणजे एक काना एक मात्रा, स्नो. तसंच शो, तसंच स्लो, येल्लो, विंडो. पण याला पण काही अपवादात्मक शब्द आहेत, अपवाद आहे याला पण, असे शब्द की ज्यां ज्यांच्यामध्ये हा नियम लागू होत नाही. जसे की शब्द बघा, हाव, लाव, नाव, वाव. तर हे काही शब्द आहेत, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचा नियम आहे की शब्दात शेवटी, शब्दात शेवटी हा शब्द याच्या शेवटी जर ओ एन किंवा ओ आर आलं, ओ एन किंवा ओ आर आलं तर ओचा उच्चार हा अ असा काढला जातो. जसं की बघा, टेलर, टेलर या ठिकाणी लर अ असा उच्चार काढलाय ओचा. युनियन, युनियन, ठीक आहे, अ असा उच्चार. Doctor, doctor, lesson, lesson. तर हे काही शब्द आहेत, हे तुम्ही लक्षात ठेवा. बघा, आपण आतापर्यंत ए, ई, I आणि ओ हे हे जे चार स्वर आहेत ह्यांचे नियम पाहिलेले आहेत की यांचा उच्चार कसा काढला जातो. आणखीन एक जो स्वर आहे तो आहे यू. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण याच्यावरती पाहणार आहोत. आतापर्यंत तुम्हाला काही समजलं नसेल तर नक्की कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching.